वस्तुस्थिती. स्टार जोपर्यंत घराघरात पुरुषी कारभार होता तोपर्यंत आदर होता, भावना होत्या, मर्यादा होत्या. यामुळेच संस्कृती टिकून होती. अर्थात यात महिलांचा सहभाग होताच. 1991च्या ग्लोबलायझेशनपासून कॉम्प्युटरायझेशन, IT क्षेत्रावर ताबा मिळवण्यात महिला यशस्वी झाल्या. त्यातही काही गैर नव्हते. परंतु मुलींना स्वतःच्या पायावर उभे करण्याच्या नादात त्या मुलींना स्वैर सोडले त्यांच्या आईने, हे वास्तव आहे. आपली मुलगी पैसे कमावते या गर्वात महिलांना आपली मुलगी स्वैराचार करते याचा अभिमान वाटायला लागला. आपली मुलगी सकाळी उशिरापर्यंत झोपून राहते, बाहेरच खाणं ऑर्डर करते, मित्रांबरोबर फिरायला जाते, रात्री उशिरा घरी येते, मुलासारखी वागते, सॅटर्डे संडे कुठे असते माहीत नाही. वीकेंड कसा साजरा करते बापाने विचारले तर मुलीपेक्षा तिच्या आईलाच जास्त राग येतो. मला मेलीला आयुष्यभर घरात कोंडून ठेवलेत, पण मी मुलीच्या बाबतीत हे ऐकणार नाही. असेच पुरुषांना ऐकून घ्यावे लागेल. कुलधर्म कुलाचार याचे किती जणींना भान आहे? वडीलधाऱ्यांचा आदर करावा, रामप्रहरी व तिन्हीसांजा देवासमोर दिवा लावलाच पाहिजे, आपल्या घरातून कोणीही रिकाम्या पोटी जाऊ नये. आपल्या घरी कोणीही अपमानित होऊ नये. घरात पूर्ण कपड्यातच फिरावे, हे सर्व आईने करावयाचे संस्कार आहेत. पण मुली घरात शॉर्टवर फिरतात याची बापाला लाज वाटते तर आईला अभिमान वाटतो. आपल्या सर्व अतृप्त इच्छा महिला आपल्या मुलींच्या रूपाने पूर्ण करून घेत आहेत. लग्नाच्या मिरवणुकीत महिला व मुली रस्त्यावर नाचतात, त्यांचे घामाने भिजलेले अंग अनोळखी लोक न्याहाळतात तेव्हा घरच्या कर्त्या पुरुषाची मान शरमेने किती खाली जाते याचा विचार किती महिला करत असतील? काही बोलावे तर, आम्ही नाचू नयेच का, आम्ही आनंद व्यक्त करूच नये का? हे ऐकून घ्यावे लागेल. मुलींच्या लग्नाचे बहुतेक निर्णय मुलगी व आई दोघीच घेणार, वडिलांनी मध्ये बोलणे गुन्हा होत चाललाय. मुलगी आणि तिची आई यांच्यात एक मैत्रीच नात होत चालल आहे. ही चांगली बाब असली तरी मुलीच्या फॉरवर्ड विचाराला आईकडून चालना मिळते म्हणून ही मैत्री आहे. एखाद्या आईने चालीरीती शिकवायचा प्रयत्न केला तर लगेच त्या आईला तू जुन्या, मागासलेल्या विचारांची म्हणून हिणवायचे. स्वतःच्या पायावर उभे असलेल्या मुलींची माहेरी, सासरी मनमानी न विचारलेली बरी. फक्त पॅकेज पाहून मुलगा पसंती, लग्न म्हणजे फक्त धिंगाणा, सासरी गेल्यानंतर जुने मित्र राहणारच. नवीन नवऱ्याला वेळ देण्याऐवजी मैत्रीचा उदो उदो, सासरची मंडळी एकदम बेकिंमत. मुलाच्या आईवडिलांची स्वतःच्या घरातच निर्वासित अवस्था. एवढे करूनही किती दिवस संसार टिकणार हे कुणी सांगू शकत नाही. कारण एकतर मुलींची सहनशीलता कमी होत चालली, त्यात आईची फूस आणि स्वतःच्या पायावर उभे असल्याचा माज. शहरी मुलींची वागणूक पाहिल्यावर कोणत्याही वडिलांना आपल्या मुलीची लाज वाटेल. कोणतीही तमा न बाळगता घटस्फोट होत आहेत, वर मुलगा नामर्द होता असे बिनधास्त सांगितले जाते. याला मुलींच्या आईची पाठराखण असते. तालुका किंवा खेड्यातील बायांचा वेगळाच खाक्या, 12वी नापास मुलीलाही पुण्यातला इंजिनियरच हवा. त्यांच्या आईंना इंजिनियरच काम काय असतं ते माहिती नाही, इंजिनियर शब्दाच स्पेलिंग येत नाही.
तरीही जावई इंजिनियर पाहिजे, तोही 10 लाखावरील पॅकेजचा. काहींना वाटेल, मग खेड्यातील मुलींना इंजिनियर मिळूच नये का? तर मिळावा ना, पण त्या मुलाच्या अपेक्षांना तुम्ही उतरा ना. मुलींच्या आईच्या अपेक्षा पाहून त्या माऊलीला विचारावंच वाटत. पूर्णविराम पूर्णविराम. बाई, तुझ्या बापान वयाच्या कितव्या वर्षी घर बांधले? तुझ्या नवऱ्यान आजवर किती रुपये कमावले? तू वयाच्या कितव्या वर्षी लाख रुपये पाहिलेस? स्वतः ST मध्ये अर्ध्या तिकिटासाठी कंडक्टरला भांडतेस, तुझ्या नवऱ्याने रेशनच्या साखरेसाठी खोटे आधारकार्ड बनवून घेतले. आणि तुला जावयाचा 3 BHK हवा, दारात लग्नाआधीच फोर व्हीलर हवी. स्वतःचं आयुष्य, साधा भात, फोडणीच वरण, फोडणीचा भात, साधं वरण, खाण्यात गेलं, परवाच्या भाकरीत कालच्या पोळ्यांना एकत्र करून फोडणीचे तुकडे तू खाल्लेस, हे तुझ्या लेकीला सांगून बाहेरच खाण ऑर्डर करणे थांबवायला सांग. बाईक, मुलींच्या संसारात सारखी ढवळाढवळ करतेस, तर तुझ्या मुलाच्या संसारात त्याच्या सासरवाडीची ढवळाढवळ तुला चालेल का? सर्वच महिला अशा आहेत असे अजिबात नाही. अनेक महिलांनी अत्यंत प्रतिकूल स्थितीतही स्वतःच्या हिमतीवर घर तोलून धरलेली उदाहरणे आहेत, तर काही पुरुष अपेक्षांचा डोंगर वाढवतात. बायकोच्या पदरा आडून आपला स्वार्थ साध्य करतात. संसार सुरू करण्यासाठी त्या मुलाची काय दमछाक होत असेल, तोही माणूस आहे. घाण्याच्या बैलापेक्षा जास्त त्याला संसाराभोवती फिरावे लागणार याचा विचार कुणी करीत असेल का? महिलांनो आणि मुलींनो, आपल्या अपेक्षांना आवर घाला. मध्यमवर्गीय संसार थाटण्यात काही कमीपणा नाही. घरातील एकच भाकरी अर्धी अर्धी खाल्लात तर नवरा बायकोचे प्रेम नक्कीच वाढेल. जेमतेम बचत करून एखादी वस्तू खरेदी करून पहा, तुमच्या आनंदाला पारावार राहणार नाही. संस्कृती जपा, कुलधर्म कुलाचार, सणवार साजरे करा. मोठ्यांचे मानसन्मान ठेवा, घराचे घरपण सांभाळा. बचत करा, हौसमौज घरच्या बरोबर करा, आयुष्य फार सुंदर आहे. फक्त पैसा, पॅकेज म्हणजेच सर्व काही, हे मनातून काढून टाका. शेवटी लग्न ही एक व्यवस्था आहे आणि संसार म्हणजे तडजोड आहे हे विसरून चालणार नाही. कटू सत्य.